सुरेश मुकणे, इयत्ता तिसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धोंडमाळी. माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे माझा आवडते मनापासून शाळा. आई नंतर लळा लावते जिल्हा परिषद शाळा. आई नंतर लळा लावते जिल्हा परिषद शाळा. आमची जिल्हा परिषद शाळा, आमची जिल्हा परिषद शाळा. शाळेत आल्यामुळे मी लिहायला वाचायला शिकले. आईप्रमाणेच प्रेम करणारे शिक्षक मला इथे लाभले. मित्रमैत्रिणी भेटल्या. शाळेत दिवस कधी संपतो कळतही नाही. शाळा हे ज्ञानाचे मंदिर आहे. सत्यशिवाहून सुंदर हे, सत्यशिवाहून सुंदर हे, हे ज्ञानाचे मंदिर हे, हे ज्ञानाचे मंदिर हे. म्हणूनच मी रोज शाळेत जाऊन पायऱ्यांचे दर्शन घेऊन मगच वर्गात जाते. माझ्या शाळेत शिस्तीला फार महत्त्व आहे. आमच्या बाई नेहमी म्हणतात, हसा, खेळा, पण शिस्त पाळा. शाळेत आल्यावर आम्ही प्रथम शालेय परिसर स्वच्छ करतो. आमच्या बाई त्यांच्या एका कवितेत म्हणतात, आधी परिसर स्वच्छ करायचा, स्वच्छतेचा मंत्र जपायचा, स्वच्छतेचा मंत्र जपायचा, मग देवाचं नाव घ्याय घ्यायचं, मग देवाचं नाव घ्याय घ्यायचं आणि रोज रोज शाळेला जायचं आणि रोज रोज शाळेला जायचं. शाळेत रोज संगीतमय परिपाठ घेतला जातो. परिपाठात आम्ही कराओकेवर राष्ट्रगीत, राज्यगीत, प्रार्थना, भजन, समूहगीत म्हणतो. तसेच प्रतिज्ञा, संविधान म्हणतो. परिपाठात चांगले ज्ञान, म्हणी, बोधकथा ऐकायला मिळतात. येथे विविध विषय शिकायला मिळतात. माझी शाळा खूप सुंदर आहे. शाळेत आम्हाला गोष्टीचे पुस्तके वाचायला मिळतात. बाई छान छान गोष्टी सांगतात. शाळेच्या भिंतींवर सुंदर सुविचार लिहिले आहेत. भावी नागरिक घडवण्याचे काम शाळा करत असते. आमच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षक नेहमी प्रयत्न करत असतात.
त्याला दिसते का नाही?
सत्य, शीय आणि सुंदर असलेल्या माझ्या शाळेला मी मनापासून नमस्कार करते. शेवटी एवढंच म्हणायचं वाटते, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही भाषण घेतले.